ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोणार्क ग्रीन आणि कोणार्क इन्फ्रा 270 कंपनी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी लढा कामगार संघटनेने आजपासून उल्हासनगर महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. किमान वेतन लागू, ओळखपत्र, वेळेत पगार अदा करणे, पेमेंट स्लिप, EIC वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे, बिना नोटीस दिल्याशिवाय कामावरून कमी न करणे अशा विविध मागण्या घेऊन लढा कामगार संघटनेने आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं संदीप गायकवाड यांनी सांगितलंय.
आपल्या चॅनलने लढा कामगार संघटनेचे वेळोवेळी झालेले आंदोलनं आणि मागण्या या लोकांपर्यंत दाखवल्या आणि लढा कामगार संघटनेचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. परंतु कोणार्क ग्रीन इन्व्हायरो आणि कोणार्क इन्फ्रा 270 या विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना जेव्हा सहाय्यक आयुक्तांचे लेखी निर्देश असताना सुद्धा त्यांना किमान वेतन दिले जात नाही, त्यांना वेळेवर वेतन दिलं जात नाही, त्यांना I card नाही येत, ओळखपत्र नाही येत, त्यांना ESIC आणि PF चे पैसे कापले जातात, परंतु त्यांना त्याची सुविधा काही उपलब्ध नाहीये, त्याचा काही हिसाब नाहीये. त्यानंतर त्यांना त्यांच्याकडनं मनमानी पद्धतीने कामकाज केले जातं. त्यांना जर त्यांनी कंपनी प्रशासनाविरुद्ध काही बोलले किंवा संघटनेशी संलग्न होण्याचा प्रयत्न केला तर त्यांना बिना नोटीस दिल्या, काही न सांगता, चूक नसताना सुद्धा कामावरून बसवलं जातं. अशा पद्धतीने हुकुमशाही करत कंपनी प्रशासन चालली आहे आणि महानगरपालिका प्रशासन आणि त्यातले अधिकारी हे मूग गिळून त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत.
तुम्ही कामगार न्यायालयामध्ये सुद्धा गेले होते, मागच्या टायमाला उपोषण सुद्धा केलं होतं, कामगारांना घरी बसवण्यात आलं होतं, त्याचा बेनिफिट काय झालं?
त्या कामगारांना कोर्ट सहाय्यक आयुक्त कल्याण आणि ठाणे यांच्या सांगण्यावरून त्यांना कामावर घेण्यात आलं, परंतु सहाय्यक त्या कामगारांना घेतलं म्हणून आज तुम्ही जे बघताय उपोषणाला मी बसलोय इथे कामगार नाही, कारण जर कोणी कामगार इथे येऊ आला तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई केली जाते, तेही बेकायदेशीरपणे. सर्व कायदे नियम यांना न जुमानणारी संस्था म्हणजे कोणार्क इन्व्हायरो ही कंपनी आहे आणि ते व्यवस्थापक आहे. हे मी आपल्याला पत्र दाखवतो. यामध्ये सहाय्यक आयुक्त कल्याण कामगार विभाग यांनी निर्देश दिलेत की त्यांना किमान वेतन हे दिलंच पाहिजे, परंतु त्याची अंमलबजावणी करणारे आमचे महानगरपालिकाचे आयुक्त आणि इतर अधिकारी हे शांत बसलेले आहेत. तसंच कामगारांना किमान वेतन मिळतं की नाही यासाठी आम्ही स्पॉट व्हिजिटिंगचं पत्र दिलेलं आहे. कामगारांचे ESIC आणि PF चे पैसे कापले जातात, पण कायद्याने तरतूद असताना सुद्धा त्यांना वैद्यकीय सुविधेचे रजिस्ट्रेशन अजूनपर्यंत करून दिलं नाही. एखाद्या कर्मचाऱ्याच्या आणि किंवा त्याच्या परिवाराच्या व्यक्तीला जर जीवाला मुकावं लागेल, त्याची कंपनी प्रशासन वाट बघतंय का? वेळेवर त्यांना उपचार मिळत नाहीयेत, त्यांचे PF किती पैसे कापले जातात पण त्याचा हिसाब द्यायला कोण नाहीये. अशा पद्धतीने मनमानी कारभार चाललाय आणि त्याच्या विरोधातच हे आमरण उपोषण करतोय आम्ही.
ते आपल्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या तर काय
हे आमरण उपोषण जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तिथे ठामपणाने आम्ही उभं राहणार.
आज त्यांची काय पूर्ण झालं का?
आयुक्तांना कानावर माशी सुद्धा रेंगत नाही.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.